भुयार साहेब, तुमचा तो कुठे गेला रे? SDO SD madam कुठे गेली? त्या मॅडमने बोलावं. तुम्ही थोडं बाजूला व्हा. चला, कोणी काही करणार नाही. हा मागं चला, हो मागं. आदेश ते येणार, कोर्टाचा आदेश पहिले करू, मग आम्ही येऊ. हे शेतकऱ्यासमोर असं राजकारण राज्यकर्त्यांनी करू नये एवढंच मला सांग.
भाऊ, जसा आदेश झाला आम्हाला की आपण आंदोलनकर्त्यांसोबत, बच्चूभाऊंसोबत भेटायला गेलं पाहिजे, 2:05 आम्हाला कळवण्यात आलं. मी मुंबईला होतो, आशिष भाऊ पुण्याला होतो. त्यांना 2:40चं विमान मिळालं पुण्यावरून. आपलं मुंबई ते नागपूर हे 2:40चं विमान बंद झालं, म्हणून मला 4:35चं विमान घ्यायला लागलं. म्हणून मी 5:30 वाजता टेक ऑफ घेतला. मी 6:45 वाजता लँड झालो आणि 7 वाजता या ठिकाणी आलो. आमची
आहे तर त्या SDO मॅडमने आम्हाला काय सांगितलं अर्ध्या तासात, तिनं सांगितलं नसतो विषय नव्हता.
त्यांना
त्यांनी काय सांगितलं का दोनही मंत्री आता एअरपोर्टला आलेले आहे. त्या SDO madam खोटं बोलत असेल.
त्या भाऊ 4:30 वाजता लँड झाले, 5 वाजता, परंतु माझ्यामुळे ते थांबले होते, त्याच्यामुळे त्यांना कन्फ्युजन झालं की दोन्ही मंत्री आले.
ठीक आहे, आता माझ्या एक आहे, तर काय होतं, आम्ही रेल्वे रोखायला गेलो तर लगेच तुमचे आम्ही शांत बसलो तर पुन्हा तुम्ही सरकार शांत होतं. आम्ही आक्रमक प्रवृत्ती घेतला का लगेच आता आम्ही जेल भरायला लागलो तर लगेच तुम्ही आले. म्हणजे 6 वाजता 4:30 वाजता आम्ही वाट पाहिली, 4 वाजता तुम्ही येणार, तुम्हाला कन्फर्म करूनच विचारलं सगळ्यांना. तुम्ही 4:30 पर्यंत वाट पाहायला आले नाही, कोर्टाचा आदेश आला तरी तुम्ही यायला पाहिजे होते का नाही? मग आम्ही जेल भरून निघालो, लगेच तुम्ही येत आहे. काय चालू काय हे बरोबर नाही. कसं आहे, आम्ही काही घरच्यासाठी आंदोलन करत नाही. हे तुम्ही बोलले होते, तुम्हीच कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, तुम्हीच 20% बोनस देणार होते, MSPच्या 20% बोनस तर दिलंच नाही तुम्ही, उलट खरेदी सुरू केली नाही, तुम्हाला माहिती आहे. चांगल्या खरेद्या सुरू झाल्या. मागच्या वर्षी ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यात खरेद्या सुरू झाल्या. आता तुम्ही काय ठोस निर्णय घेणार ते सांगा, म्हणजे तुम्ही काय घेऊन आले काय नाही आमच्या आनंदाला बोला.
आम्हाला वकील सांगितल्यानुसार निरोप आल्याबरोबर आम्ही घरी आलो. त्यांनी असं सांगितलं की आपली मागणी होती की सरकार म्हणजे माझ्यासोबत सरकार विभागाचे राज्यमंत्री तुम्ही जात आहे आणि ते आपल्या चांगल्या मागणीचा विषय घेतात. एवढं सांगितलं. काल जी बैठक आयोजित केली होती त्याच्यात आपण येणार होते असं कळलं होतं, परंतु नंतर ती बैठक आपल्याला आंदोलन सोडून येणं शक्य नव्हतं. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि बावनकुळे साहेबांनी दोघांनी आमच्याशी चर्चा केली आणि आपल्या शासनाच्या वतीने आपल्याला विनंती केली की आपले खूप मोठ्या प्रमाणामध्ये विषय आहे, एक दोन विषय नाही. आपल्या निवेदनामध्ये काल जी बैठक झाली होती त्यामध्ये नोटीसेस निघाले होते आणि सर्व विभागाच्या सचिव आणि सर्व मंत्र्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. काल सर्व तयारी झाली होती, परंतु आज आम्ही शासनाच्या वतीने आपल्याला नम्रपणे आपल्याला आणि सर्व शेतकऱ्याला विनंती करत आहोत की आपण जे विषय घेतलेले आहे त्या विषयावर जेवढे निर्णय घ्यायचे आहेत त्या सर्व निर्णयासाठी आपण सरकारशी चर्चेला वेळ द्यावी. आपल्या सर्व विषयावर चर्चा करून
मला हे जरा दाखवा, हे हा काही हिंदी चित्रपट नाही काय, एवढ्या योगायोगाच्या गोष्टी घडायला लागल्या. म्हणजे 12 वाजता शेतकरी रेल्वे रुळावर गेले, लगेच तुमचा निरोप आला की तुम्हाला बैठकीचं निमंत्रण देण्यासाठी म्हणून 4 वाजेपर्यंत 2 मंत्री येत आहेत. आणि मग ते शेतकरी मी मागे बोलवून घेतले. आणि तुम्हाला पक्क माहिती होतं की कोर्टानं निर्णय घेतला, ऑर्डर कधी झाली सकाळी. सरकारला पक्क माहिती होतं की कोर्टानं काय ऑर्डर दिली आहे आणि कोर्टाच्या कानात कोण सांगितलं हेही आम्हाला माहिती आहे. चेष्टा चालू आहे का आमची? आपण चेष्टा चालू का चेष्टाच करणार असाल तर एकदा होऊन जाऊ दे काय व्हायचं ते. हे बरोबर नाही. मग आम्हाला 5:58 ऑर्डर मिळते कोर्टाची, 6 वाजता मैदान खाली करा म्हणून. या योगायोगाच्या गोष्टी नाही आहेत. प्रशासन तुम्ही चालवताय. तुमच्या पोलीस अधिकाऱ्यांना विचारा की किती वाजता आम्हाला ऑर्डर दिली आणि कोर्टानं त्यांना किती वाजता ऑर्डर दिली ते विचारा.
हॅलो हॅलो हॅलो, चेष्टा चालू आहे काय शेतकऱ्यांची? ते बरोबर नाही. म्हणजे याच्या पाठीमागे सरकारचा असा डाव होता की शेतकऱ्याने आक्रमक व्हावं, कायदा हातात यावा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करता यावेत आणि हे आंदोलन चिरडावं असा डाव होता सरकारचा, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आता सुद्धा तुम्ही चर्चेला तयार म्हणून सांगायला आलाय, कधी बैठक आहे हे सांगतच नाही. आहे तुमच्याकडे काय तारीख वगैरे माहिती आहे? हे माहितच नाही. कधी बैठक आहे हेही माहित नाही यांना. मग काय चर्चा करायची, कुणावर करायची? मीटिंगची तारीख माहित आहे का साहेब आपल्याला सांगा.
आपल्या भावना आम्ही समजू शकतो साहेब. आपण दिलेला निरोप, त्याच्यानंतर झालेला वेळ आणि आता अशी आलेली परिस्थिती, परंतु सरकारच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करायला आला का आपण चर्चा करावी. सरकार देखील आपल्यासोबत चर्चा करायला तयार आहे. चर्चेच्या माध्यमातून काहीतरी चांगला मार्ग त्या ठिकाणी निघेल. आपण म्हणाल, आपण वेळ द्यावी, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी सरकारसोबत.
साहेब माझं काय मत आहे का, किमान आम्हाला असं सांगा, आता मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोला का कर्जमुक्तीबाबत तुम्ही किमान हो आहे का नाही आहे, एवढं बोला सांगा ना. चालतंय आम्हाला चर्चा मीटिंग सोडून द्या, चालतंय, लावा ना फोन. कर्जमुक्तीचं काय करणार आहे एवढं तर
आमची अशी विनंती आहे की आपण मान्य मुख्यमंत्री महोदयांसोबत, कारण विषय आपला एक नाही, अनेक विषय आपल्या निवेदनामध्ये आहे. मी सरकारच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण मान्य मुख्यमंत्री महोदयासोबतच याचा तोडगा काढावा. निश्चितपणे काहीतरी तोडगा.
मान्य महोदय, हे अरे ऐक रे राजा, बघा, आपण एक जबाबदार मंत्री आहात, सरकारच्या वतीनं आंदोलकांशी बोलण्यासाठी आलेला आहात. आमचा असा समज आहे की आमच्या मागण्यांची आपल्याला कल्पना सरकारने दिली आहे आणि याच्यावर काय करणार हा निरोप घेऊन तुम्ही आलेला आहात. तो जर आलेला असेल तरच त्या चर्चेला अर्थ आहे. आणि म्हणून बच्चूभाऊ बरोबर म्हटले, बाकी मागण्यांवर चर्चा होईल, पण कर्जमाफी करणार का या एका मागणीबाबत आम्हाला सांगा. जर थांबा जरा. जर चुकून तुमची चर्चा याबाबत झाली नसेल तर आम्ही आपल्याला सांगतोय, आपण अत्यंत हॉटलाईनवर मुख्यमंत्री महोदयांशी बोला. कर्जमाफी करणार का एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तरच चर्चेला पुढे अर्थ आहे.
बाकी 22 चर्चेबाबत आपण मिटिंग घेऊ. याचा SR no सांगा, संपला विषय.
आज माननीय प्रधानमंत्री महोदय मुंबईमध्ये आहेत, म्हणून आपणास विनंती करायला आलो की आपण थेट माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सर्व विषयांवर चर्चा करावी अशी आपल्या
प्रधानमंत्री असताना फोनवर बोलता नाही येत का? आपण राज्यमंत्री आहे, सहकार मंत्री आहे. आता तेवढं माझं काय मत आहे, तुम्ही सीएम साहेबांशी बोला ना फक्त, का असे आम्ही भेटायला आलो आहे. माझं काय मत आहे, थोडं थांब रे, हे साधी गोष्ट आहे, एकदम सिंपल गोष्ट आहे. आमचं काय मत आहे का, आम्ही इतके दिवसाचं आंदोलन करतोय, 8 महिन्यापासून आंदोलन करतोय. रायगडला केलं, 8 दिवस आपण अन्नत्याग आंदोलन केलंय आणि नंतर पैदल आपण दिंडी काढली, आता हे आंदोलन सुरू आहे. हे सर्व आंदोलन 8 महिन्यापासून होत आहे. हे आताच कळलं का आम्ही तर बिलकुल नाही. माझं काय मत आहे का, तुम्ही सीएम साहेबांशी फोनवरून बोलले पाहिजे की असंच आम्ही भेटीला आलो. आता तुम्ही सीएम साहेब तिथून विचारून आले का परस्पर आले आम्हाला माहित नाही, पण सीएम साहेबाले जर विचारून आले असत आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आले असत, एवढा राईट तर तुमचा आहे का सीएम साहेब तुमचा फोन उचलणार नाही का? पीएम साहेब असताना फोनच उचलणार नाही असं काही आहे का? आशिषजी तुम्ही सांगा ना. तुम्ही फोन करायची पण तसदी घेत नसल तर मग कसं करावं आपण? काय अर्थ आहे? हे फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ तुमच्या भावना समजू शकतो आणि आम्ही सरकारने सांगण्यावरून या ठिकाणी आलो. सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्यावरच या ठिकाणी आलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की आपण चर्चेसाठी यावं आणि निश्चित त्याच्यावर तोडगा निघेल, म्हणून ती विनंती करण्याकरता सरकारच्या वतीने या ठिकाणी आलो.
काय चर्चा करायला काही हरकत नाही, आम्ही चर्चेला तयार होतो बाकी मुद्द्याबाबत. आम्ही नाही म्हटलं का, फक्त एकच मुद्द्याबाबत फक्त फोनवर विचारता खरी. आमच्या आंदोलकाची अशी अशी मागणी आहे. तुम्ही मला वाटतं इतकं काही तुम्हाला काही फडणवीस साहेब रागवणार का? मुद्दाम फोन करता एवढं टीका करता हेच समजत नाही मला. नाही भेटली तिकीट पुढच्या वर्षी काय फरक पडते, आमच्या पक्षात ते फोनवर आहे आमचे मंत्री महोदय फोन करायला सीएम ला घाबरत असेल तर मग तुमचा येण्याचा आशिष आप लगाव शोध. मग तुम्ही फोन लावायला काय हरकत आहे? एक फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ, तुम्हाला माहित आहे मी चळवळीचा कार्यकर्ता, तिकीटचा काय विषय नाही, आम्ही अपक्ष निवडून आलो तुमच्यासारखा, आणि तुम्ही निवडून आले त्यांना मी निवडून आलो, आपण पब्लिकचे नेते आहोत. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न असा आहे की जे निरोप आहे ते आम्ही तुम्हाला दिलं, तुमचा निरोपही आम्ही कन्वे करतो. आणि एक मिनिट ऐकून घ्या. आता असं आहे की प्रयत्न करतो आम्ही, तो प्रश्न नाही आहे, परंतु आता आम्हाला जे निरोप आला होता की मला वाटतं बावनकुळे साहेबांची तुमची काही चर्चा झाली होती.
हे बघा साहेब, परिस्थिती थोडीशी आपण जरा कृपा करून आमची समजून घ्या. नाही काहीच नाही. आता तुम्ही आम्हाला निरोप घेऊन आले, मग आमचा निरोप तुम्ही घेऊन जाणार, याच्यासाठीचा वेळ आत्ताचा संपलेला आहे. कारण न्यायालयाचा आदेश आहे आम्हाला, आता आम्ही अटक करून घ्यायला आलेलो आहे. आता तुम्ही आले म्हणून थांबलो, नाही तर जेलमध्ये गेलो असतो आतापर्यंत. मग आता तुमचा आदर आम्ही ठेवला, जेलमध्ये जाण्यापूर्वी थांबलो, त्यामुळे ही वेगळी परिस्थिती आहे. आपल्याला खूप सस्टेन असा वेळ शिल्लक नाही आहे. त्यामुळे तुम्ही निरोप घेऊन जाणार, मग उद्या देणार, मग तोपर्यंत आम्ही कुठे बसायचं ते तरी सांगा. आम्ही जेलमध्ये बसतो, तुम्ही येणार का जेलमध्ये निरोप घेऊन? सोय करा आमची जेलमध्ये सर्वांची, आमच्या सर्वांची. पण एकटे बच्चूभाऊ, राजू शेट्टी, अजित नवले जाणार नाही, सगळे जेलमध्ये जाणार. सगळ्यांना जेलमध्ये सोय करा आणि मग निरोपाची देवाणघेवाण करत बसा, आमचं म्हणणं ते आहे. त्यामुळे तसं व्हायचं नसेल तर बच्चूभाऊ आणि राजू शेट्टी साहेब जे म्हणाले, आपण साईडच्या एखाद्या केबिनमध्ये जा, मुख्यमंत्री साहेबांशी बोला, कर्जमाफी करणार का आणि तुमची योग्य वेळ कोणती एवढं फक्त आम्हाला सांगा, म्हणजे आपल्याला बाकी मुद्द्यांवर चर्चा करता येऊ शकते.
नाही नाही, मंत्री महोदय, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. नाही नाही, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. अजितभाई, दोन, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. तुम्ही 4 दिवसात बैठक लावली आणि 4 दिवसात
निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली तर मग त्याचे आउटपुट काय राहणार आहे, हा महत्वाचा भाग आहे. काय नाही, आम्ही बच्चूभाऊ किंवा किंवा अजित नवलेने आपल्याला सांगितलं किंवा आम्ही बाकी मुद्द्यासाठी तुमच्यासाठी आज बोललो आज खरा. आणि तुम्हाला जेव्हा आंदोलनाची नोटीस दिली तेव्हा हा प्राईम मुद्दा होता, आपल्याला माहित आहे. त्यामुळे हे सगळे संतापे धोके आहे. आणि दुसरं असं नाही नाही, हे बच्चू भाऊ हे काही बोलले आपल्याशी तर कॅबिनेटला हे असतात का राज्यमंत्री? नसते. मग आमचा निर्णय कसा होणार? आमचा निर्णय कसा होणार? हा निर्णय मुख्यमंत्र्याशी बोलून. आणि माझं हे म्हणणं आहे, आंदोलनाची नोटीस आधीच दिली, ग्राउंडची नोटीस आधीच दिली, पंतप्रधानाचा कार्यक्रम नंतर ठरला, मग आम्ही बसणार होतो, तुम्हाला माहित होतं पंतप्रधान येणार आहे हे माहित होतं. आदल्या दिवशी तर तुम्ही काल तर तसं सुचवताय लोकांनी, आणि आमचं आंदोलन सुरू व्हायच्या वेळेला तुम्ही म्हणता चर्चेला आहे, कसं शक्य आहे? म्हणजे कशा परीने ते व्हायला आहे मला सांगा ना. त्याचा आदल्या दिवशी नंतर त्या दिवशी काही तर झालं असतं.
सर, मंत्री महोदय, काल आपण आम्हाला चर्चेला बोलवत होता, काल आमचा आंदोलनाचा कार्यक्रम होतो. मग कालच्या बैठकीच्या अजेंड्यामध्ये तुमचा कर्जमाफी देण्याबद्दलचं धोरण घेतलेलं होतं का नाही? जर काल आलो असतो तर तुम्ही कर्जमाफीला हो म्हणले असते का नाही म्हणले असते? याचा अर्थ कालची बैठक ही काही आमच्या प्रश्नाचा तोडगा म्हणून नव्हती, आमच्या आंदोलनाबद्दल रखण्यासाठी. त्यामुळं या ठिकाणी आमचे नेते जे विनंती करतायत की आपण मुख्यमंत्री आणि कर्जमाफी हा आमचा अजेंडा नाही, तुमच्या निवडणूक जाहीरनाम्यातली गोष्ट आहे, तुम्ही जाहीर केलेली गोष्ट आहे, तुमची जबाबदारी आहे आणि त्यामुळं आम्ही फक्त तुम्हीच सांगितलेलं करा हे सांगण्याकरता इथं आलेलो आहे. तर त्याच्याबद्दल आम्हाला जेलमध्ये टाकायची तयारी आहे असं नाही चालणार.
अहो, पुन्हा सांगतो, आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे, तर राज्यमंत्र्यांना कॅबिनेटमध्ये बसायचा अधिकार नाही आहे. म्हणून आम्ही फक्त निरोप घेऊन आणि सरकारची विनंती घेऊन तुमच्यापर्यंत आलो आहे का आपण मुख्यमंत्री महोदयांसोबत आणि कॅबिनेट मंत्री महोदयांसोबत बसावं आणि लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय होईल. आपण त्यांच्यासोबत चर्चा करावी एवढी विनंती तुम्हाला करतो.
तुम्ही दोघांनी ठरवलं आहे की आम्ही मुख्यमंत्र्यांनी फोन करणार नाही, बरोबर ना? नाही, भेट घालायची आम्हाला काही चेहरा पाहायची आवड नाहीये. मुख्यमंत्र्याचा चेहरा पाहायची काही आमची काही हे नाही आहे. तुम्ही फोन लावा, फोन लावून काय म्हणते सांगा, स्पीकर करा. माग बऱ्याचशा फोनवरून चर्चा झाली आहे मुख्यमंत्र्यांसोबत.
फोन लावून येणार का तिकडेच जाणार आहे? हा, या मग फोन आम्हाला सांगा. नाही नाही, इथं ते डायरेक्ट बोलू शकते ना आमच्यासोबत. स्पीकर ऑन करू आपण.